भोपाळमध्ये झालेल्या चकमकीवर एकीकडे विरोधकांकडून सरकार आणि पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं केले जात आहे. असे असतानाच भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने देखील यावर आता प्रश्नचिन्ह उभं केले आहे. शिवसेनेने सामनाच्या अग्रलेखातून भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची तुलना त्याने Ishrat Jahan प्रकरणाशी केली आहे. त्यामुळे विरोधकांनी केलेल्या दाव्याला आता आणखीनच बळ मिळालं आहे. भोपाळच्या मध्यवर्ती कारागृहातून सीमेचे 8 दहशतवादी फरार झाले होते. भोपाळमधलं हे कारागृह सर्वात सुरक्षित कारागृह मानलं जातं, परंतु असं असताना हे दहशतवादी पलायन करतात म्हणजे कुठेतरी सुरक्षा यंत्रणेला लागलेले हे लांछन आहे असा टोला सामनाच्या अग्रलेखातून लगावला आहे. परंतु याच वेळेस हे खापर आता काँग्रेसवर फोडता येणार नाही असंही सामनाच्या अग्रलेखातून म्हटलं आहे. नेमकं सामनाच्या अग्रलेखात काय म्हटलं आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.